Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. हा कालचाच व्लॉग आहे जो आता परत कंटिन्यू होतो.
फ्लॅट 70% ऑफ आहे. चला, इथे ऑफर आहे ट्रेंड्समध्ये फ्लॅट 70. नाही, फ्लॅट लिहिलेल ना, बघू. तर चला, बघितलं पाहिजे आता आलोय तर. अरे, पण क्रांती आहे ना, पण
छान वाटत. नाईस.
Okay, all right, here we go. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Stop, stop, stop. Come back.
Ziana, चला तर भरपूर ठिकाणी फिरलो, काही शॉपिंग केली आणि आता बघत आहे शेवटी दीपाली चप्पल ग्राउंड फ्लोअरला. छान वाटत आहे.
हा दुखत आहे पण ते पुढे कम्फर्टेबल नाही का? ऐकलं नाही का वैसा?
व्हाइट कलर के चाहिए.
हो, चल, ही चांगली आहे.
बेटर है मैम, व्हाइट वाला हर आउटफिट में वेयर कर सकते हैं.
हा,
ब्लैक कलर वाला भी.
क्या प्राइस
आफ्टर डिस्काउंट 680, 680.
साईज आहे का?
लास्ट है उसका साइज नहीं.
ती जास्त चांगली आहे पण प्रणव.
पण साईज नाही ना आता.
आता आम्ही निघालो मॉलमधनं आणि आता आम्ही पिऊ छान असा
दीपाली भाजणार आहे आता तिच्या.
चहा.
दीपालीने शॉपिंग केली भरपूर,
काय भरपूर, फक्त 3 टी शर्ट घेतले आम्ही.
भरपूर झाली ती.
काय तर बाहेर खूप जोरात पाऊस आहे, फक्त आमच्याच एरियामध्ये आहे पण. आणि जियाना झोपलेली आहे आणि प्रणव गेला आईंसाठी पकोडे घ्यायला, संतोषचे पकोडे.
आपल्या सासूबाईसाठी पण दीपालीने काय घेतलं?
तुझ्या पाठीमागे लागते मला. घे ना.
तरी आईसाठी घेतले समोसा.
अच्छा, मला वाटलं तू हे आणलं.
पकोडे ग वेळ होते तर, आणि तसं आईला चावायला थोडा इश्यू, नरम नरम. चला, जियानाची देखील झोप झालेली आहे आणि बायकोची शॉपिंग सुद्धा. 10 वेळा हेच सांगेल मी आज.
काय फक्त 3 टॉप घेतले.
घेतलं ना काहीतरी.
तर तुझं ऑनलाईन आलं हे पण सांगायचं ना मग. ए ए शूज काढ, शूज काढ.
अरे यार, झाला का तुमचा चहा?
तरी आम्ही लवकरच आलो.
तुझ्यासाठी समोसा आणला मी, गरम गरम आहे छान.
जरा काय माहिती का बरं येतं तुझे ना आता
मी नाही घेत.
झोपली ती गाडी.
काहीच नाही, काहीच नाही.
कोमट पाणी प्या म्हणते वाटलंस तुम्ही.
हो हो, मला ते ऍसिडिटी, मी पण ठेवला तसाच चहा.
हा, नाही आम्हाला ऍसिडिटी की नाही होत.
मला सवयच नाही ना, म्हणून त्याच्यामुळे होते.
नाही होत कोणा कोणाला सूट.
काय नाही,
इकडे चालू आहे जेवण जियानाचं आणि त्या नाल्यामधले फिश बघत आहे. It's a river for her,
काय रिव्हर फेसिंग फ्लॅट आहे का आपलं?
river facing flat.
नागपूरचं नागनदीचं.
Ziana, इकडे पाणी आलं ग पूर्ण. कसं आलं ग? टू. चला, तर पाऊस थांबलेला आहे थोड्या वेळ अगोदरच, पण मुसळधार झाला इकडे पाऊस. हा,
इकडे हा, तिकडे नाही झाला पाऊस काही.
जर चहा तू बनवला त्यासाठी खूप खूप धन्यवाद, छान झालेला होता.
मोस्ट welcome. मंडळ आभारी आहे तुमची.
Thank you. अशी बायको भेटली म्हणजे तर झालं, जमूनच गेलं काम आपलं.
हं?
जियाना,
जरा फिश दाखवून दे बरं डॅडीला. हे बघ इकडे बरोबर आपण बघू.
वाव.
The next morning.
तर येस, आज आहे सॅटर्डे आणि आई-बाबा जात आहे घरी, कारण गणपती आहे पुढे आणि या सगळ्या गोष्टी आता त्यांना करायची आहे तिथे क्लीन आणि त्यासोबतच भरपूर काही गोष्टीसुद्धा असतात. तर त्यांना आज मी सोडून देतो आहे, येत जात राहू, बाकी सगळ्या गोष्टी आम्ही शेअर करूच तुमच्यासोबत पुढे. तरीच चांगला स्टे होता. त्यांची रिकव्हरीसुद्धा प्रॉपर झालेली आहे, आरामसुद्धा झाला, आईलासुद्धा आराम झाला दीपालीमुळे. तर असा ओव्हरऑल ही वेळ होती. थोडं वेगळं वाटत आहे एवढ्या दिवस सोबत राहिल्यानंतर परत आता आम्हाला एकटं वाटणार आणि त्यांनासुद्धा एकटं वाटणार. चला तर मग, तर आई बाबांसाठी बाजार. कसं वाटत आहे दीपाली तुला?
लवकर दिवस गेले रे.
एकटं एकटं वाटेल दोघांनाही. हां,
खरंच आता एवढे दिवस सोबत होतो. आपल्याला ना टोमॅटो आणावं लागेल. मी आता आईला दिले, आई यांच्यासाठी पण घेऊन घेऊ अजून.
ठीक.
बाय करून.
जा हायफाय देऊन दे, हायफाय जा, हायफाय दे पटकन, हायफाय दे, दे हायफाय. Very good. चला तर पॅकिंग ऑलमोस्ट झालेली आहे. बॅग चाबी कुठे ठेवली आहे दीपाली? टू फोर व्हीलरची
तिथेच ही.
नाही, ही पप्पांच्या गाडी.
अरे माहिती नाही बघ.
तर पॅकिंग ऑलमोस्ट झालेली आहे. चलो डन. तिकडे पहा का बॅग्स मम्मी तुझ्या कोणत्या आहे तर. कुठे चाललीस या ना तू?
कशी
कुठे चालली?
कुठे मॉलमध्ये चालले का माई?
हा मॉल.
आपण एवढं चाललं की तो शी त्या ड्रेसामध्ये काय म्हणेल तुला? शी कोण आली म्हणेल. हो मग. क्रीम नाही काय नाही.
एकदाची गेली का?
चला
चप्पल घ्या ना माझी.
मी देतो, थांब.
काय नाही, ती माहिती आहे तिला. उघड ना.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
हा मागेच ठेव. दीपाली तुझं नाव घेतलं.
हो, आपलंच कमी.
ओळखीची आहे ती.
बेसल चाललाय बेसायला. बाय बाय. येशील हा डॅडीसोबत परत येशील ना? हा बाय.
चल
मस्त तुला हा. नाही नाही, काही हरकत नाही. तब्येत महत्वाची आहे पहिले आणि सोसायटीचा तर होतच राहील त्याचं कसं.
जियाना, चलो आत. उचलून घे काका चेअर.
तो करायला लावले त्याने, ते वायर जोडायला लावला थोडासा, तो काम चालू आहे त्याचं.
काम करायचा बंद करेल आता परत. हो, आता येऊन जाईल पाणी.
पाणी नाही आता येईल ना तो चालू.
चला तर आईबाबांना घरी सोडलं आणि थोडं तिथे इश्यू आला इलेक्ट्रिसिटीचा, त्यामुळे पाणी सुद्धा वर चढवून दिलं. तर हेच आता घरी जाऊ, थोडे कामं करू आणि त्यानंतर मग बघू दिवसाचा प्लॅन काय बनतो. तर चला तर अशा प्रकारे आईबाबांसोबत आमचा हा इतका सुंदर वेळ होता आणि इतका फास्ट गेला. दीपाली आणि आम्ही सकाळी बोलत होतो, तर इतका लवकर निघाला हा वेळ की काही समजलं पण नाही की 10-12 दिवस असे निघूनही गेले. हॉस्पिटलचे ते डेज, त्याच्यानंतर आई बाबा घरी येऊन राहिले. थोडे ते पण इमोशनल होते, थोडं आम्हाला पण वेगळं वाटत आहे, कारण इतके दिवस सोबत असल्यानंतर एकदम आहे जवळच, बट स्टील रोज भेट होते, बट असं सोबत राहिल्यानंतर खरंच वेगळं वाटते. तर चांगला टाइम स्पेंड केला आणि बाबासुद्धा प्रॉपर झाले आणि काही महिन्यामध्ये ते प्रॉपरली रुटीनवर येऊन जातील. तर त्यानंतर आम्ही अजून काही चांगले प्लॅन बनवते, नक्की तुमच्यासोबत शेअर करू.
त्याला करशील का गड्डा? हिने खरंच केलेला आहे प्रणव, तिथे होल केला बघ. ए सियाना, असं नाही करायचं. कार्टून पोरगी बाबा ही.
येल्लो, रेड, ब्लॅक, आमचा ट्राय कलर झाला.
रेड आणि तुला मी जेव्हा तिला घालून दिलं ना, मला तेव्हाच लक्षात आलं, म्हटलं बापरे आज तिघही वेगळ्या वेगळ्या कलर मध्ये, ते पण डार्क.
मी एक तास झोपलोय. दीपालीने तेवढ्या वेळात केला स्वयंपाक. प्लॅन होता थोडा बाहेर जाण्याचा, पण दीपालीने केला. घरी बनवते ना मी. ओके
नाही, इच्छा नव्हती प्रणव. गेलो होतो ना आम्ही, कालच गेलो होतो बाहेर.
चला. By the way, you are looking so beautiful.
Thank you.
माझी बायको आहे.
Welcome welcome म्हणते.
आता आम्ही जातोय बाहेर. दीपालीने छान गोष्ट प्रिपेअर केली, आल्यानंतर तुम्हाला मी तिथे दाखवतो. पण त्याच्या अगोदर घ्यायचे आहे आम्हाला रुमाली रोटी, तर त्या घेऊ आणि घरी येऊ. चला तर आई बाबा आज गेले, तर दीपाली तुला कसं वाटत आहे?
<laughs> कसं वाटत आहे बापरे. तुम्ही जेव्हा त्यांना सोडायला गेले ना, मी ते घरी रडली माहितीये.
अरे बापरे.
एवढं घर कसं तरी होत होतं एकदम शांत, आणि ते त्यांच्या त्या रूम मध्ये गेल्यावर मला बिलकुल त्या मास्टर बेडरूम मध्ये जायची इच्छा सुद्धा नव्हती होत.
<laughs>
कसं आहे, मग मला प्रगतीचा फोन आला. मला म्हणते काय करते? मी म्हटलं काही नाही, मला खूप रडायला येते, कसं तरी होतं. तर ती लगेच आली मग.
<laughs> चला तर इतके दिवस आम्ही सोबत होतो ऑलमोस्ट 7 तारखेपासनं ते 15-16 तारखेपर्यंत.
हा.
10 दिवसात 10-11 दिवस आम्ही सोबत होतो आणि त्यात तो थोडा डाऊन फेज होता बाबांच्या लाईफमध्ये, आमच्या लाईफमध्ये. त्यात त्यांचं छान सर्जरी झाली, ते घरी आलेत आणि अशा वेमध्ये दीपालीने काळजी घेतली आईबाबांची. आईचा सुद्धा छान रेस्ट झाला, आईसुद्धा बरी दिसत आहे आता. तर खरंच एका मुलाला आनंद होईल आणि त्यात इतकी चांगली बायको भेटली, त्यात मला तिचा खूप जास्त अभिमान आहे. कारण बघितलं आहे मी असं भरपूर घरांमध्ये की सुना थोड्या वेगळ्या असतात आणि प्रॉपरली कॉपरेट नाही करत अशा सिच्युएशनमध्ये, आणि त्यामुळे त्या गोष्टींमुळे जास्त वाद होते फॅमिलीमध्ये, which is really natural. But दीपालीने ती सिच्युएशन खूप पहिल्यापासूनच ओळखलेली होती आणि प्रॉपरली तिने हँडलसुद्धा केली आणि सगळ्या गोष्टी तिने मॅनेज केल्या. कारण झियानासोबत इतका स्वयंपाक करणं हे इम्पॉसिबल होतं आणि ते तिने करून दाखवलं. खरंच मला तिच्यावर खूप अभिमान आहे. मी तर नाही चिडणार बाबा आता तिच्यावर, <laughs> कारण <laughs> पण होते ना, होते
ए बाई. तू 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 तसं पण नव्हतं चिडत माझ्यावर, कधीच नाही. तू चिडत नव्हता. मला याचा प्रॉब्लेम काय होता ना, एवढा विसरतो, एवढा विसरतो आणि 18 फ्लोअरवरून खाली जाणं आणि परत वर येणं हे ना नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे, because लिफ्टचा खूप इश्यू असतो. त्याच्यामुळे मग मला मनातल्या मनात चिडचिड व्हायची कधीतरी की यार कसं कधी रिस्पॉन्सिबल होईल हा.
नाही. But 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 मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की 10 दिवसाच्या अगोदर तिला इतके कामं नव्हते, पण लास्ट 10 डेजपासनं इतके कामं होते, पण तिने इतक्या पोलाइटली आणि प्रॉपर वेमध्ये त्या गोष्टी मॅनेज केल्या, त्या मला खूप जास्त आवडल्या.
but <laughs>
कारण खूप डिफिकल्ट असते या सगळ्या गोष्टी करणं. स्वयंपाक आहे, झियानाची आंघोळ आहे, झियानाला स्कूलला घेऊन गेली, मग तिकडनं आई आली, आईचा डबा बांधून दिला, तिला परत हॉस्पिटलला पाठवलं, माझं ऑफिस, म्हणजे अशा भरपूर काही गोष्टी आहेत ज्या तिने खूप चांगल्या प्रकारे मॅनेज केल्या. And I am really proud of you Deepali, I am really proud of you.
झालं.
कारण तुला बघून असं वाटतं की तू ह्या गोष्टी सगळ्या करू नाही शकत, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो तिने सगळ्या गोष्टी ह्या 4 वर्षामध्ये करून दाखवल्या, जी एक प्रॉपर संस्कारी सून आपल्या फॅमिलीसाठी करते. तर yes, once again I love you so much.
तेच महत्वाचं आहे. जर आपली फॅमिली आणि आपला नवरा त्या गोष्टीला बघतोय आणि अप्रिशिएट करतोय सगळे, because प्रत्येक बाई आपल्या घरासाठी हे सगळं काही करते जे मी करत आहे. कसं असतं ना, कोणाचं दिसतं कोणाचं नाही दिसत. माझं दिसत नव्हतं because vlogging नव्हतं, पण व्लॉगिंग ह्या माध्यमातून आता सगळ्या गोष्टी दिसत आहे. Because माझ्याबद्दल भरपूर असे जजमेंट होते लोकांचे की दिसायला अशी आहे तर खरंच घरचे कामं येत असेल का, ती
स्वयंपाक येत असेल का?
ती सासू सासऱ्यांना घेऊन देऊन म्हणजे चालेल का, व्यवस्थित करेल का, असे भरपूर प्रश्न होते. आणि आज ते आमचे व्लॉग्स पण बघत असेल.
<laughs> आणि तुमच्या माइंडमध्ये हाही प्रश्न येत असेल की खरंच दीपाली ॲक्च्युली कशी आहे, तर तुम्हाला ते आता समजत असेल.
<laughs> तर
ती माझी बायको काटकसरी आहे. बाहेर फिरायला जातो तर तिचा पहिले नो असतो, पण माझा येस असतो. ती माझ्यासाठी बाहेर येते, तिला फिरायचं नसते, मला फिरायचं असते. अशा भरपूर काही प्रश्न आहेत, जर तुमच्या माइंडमध्ये असेल तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की करा. आम्ही त्याच्यावर एक व्लॉग घेऊन येऊ, नाही तर आम्ही नक्की तुम्हाला तिथेच रिप्लाय करू.
पण 4 इयर्सचा जो स्पॅन होता ना आफ्टर मॅरेज, हे प्रत्येक जी मॅरिड वुमेन आहे ती रिलेट करेल. भरपूर चेंज होतं लग्नानंतर आणि स्टार्टिंगला आपल्याला नाही कळत की त्या फॅमिलीचं खाणंपिणं कसं आहे, वागणं कसं आहे, ते कसे का म्हणजे ते काय करतात एक्झॅक्टली, आपल्याला घरचं ॲटमॉस्फिअर नाही माहीत राहत. आणि माझ्यासोबत असं झालं ना की जसं लग्न होऊन मी या घरात आली ना, माझ्या फॅमिलीबद्दल मी बोलत नाही, याचे बाहेरचे इतर लोक आहेत त्या लोकांनी मला एवढं जज केलं, एवढं जज केलं की त्याच्यामुळे मला भरपूर त्रास असा झालेला आहे, जो मी शब्दात सुद्धा सांगत नाही. म्हणजे आमचे नियर डिअरचे लोक आहेत त्यांना एक्झॅक्ट सिच्युएशन माहिती आहे काय आहे म्हणून. पण प्रत्येक रिलेशनला वेळ लागतो आणि आईबाबांसोबत तर माझा डे वनपासून रिलेशन बॉन्ड असाच होता जो आता तुम्हाला दिसत आहे. पण तेच असताना जज करणारे आणि बोलणारे भरपूर लोक असतात. तर आईबाबांना पण असं व्हायचं की किती लोकांना उत्तर द्यायचं ह्या गोष्टींचा.
राईट,
तर ते द्यायचे उत्तर, पण उत्तर दिल्यापेक्षा आज जे प्रत्यक्षात ते बघत आहे ते जास्त महत्त्वाचं आहे माझ्यासाठी.
एक्झॅक्टली. आणि प्रत्येकाला त्या गोष्टीची व्हॅल्यू झाली पाहिजे. ठीक आहे, काही काही वेळ असतो तो निघाल्यानंतर प्रत्येक व्यक्ती एकमेकांना समजून घेतो आणि सगळ्यात बेस्ट आहे. आणि खूप लोकांना हाही प्रश्न होता की आई-बाबा येत नाही, तुम्ही वेगवेगळे राहता इतक्या जवळ. तर हे जे अगोदरचे व्लॉग्स होते, आई-बाबा इथे आले, राहिले, दीपाली सगळ्या गोष्टी केल्या, हे त्याचं सुद्धा तुम्हाला
कसं आहे ना, आम्ही 1 किलोमीटरच्या डिस्टन्समध्ये राहतो. दोन्ही फॅमिलीज जे आहेत आमच्या 1 किलोमीटरच्या डिस्टन्समध्ये, त्यात मग काय जाऊन राहायचं. फेस्टिवल्स राहिले की आम्ही जातो. याच्या आधी पण आम्ही म्हणजे जर दिवाळी वगैरे असली, काही फेस्टिवल असली की आमचा स्टे असतो तिथे. तर आणि त्यांचं पॉसिबल नाही because आता जस्ट आम्ही 6 मंथ्स बिफोर इथे शिफ्ट झालेलो आहे.
एक्झॅक्टली. आणि त्या 6 मंथच्या बिफोर 3 मंथ्स आपण त्यांच्यासोबतच होतो.
आणि हां, तिथेच होतो आम्ही.
आणि आई-बाबांचं पण मत हेच आहे की दूर राहून जर नातं अजून बळकट होत असेल, अजून स्ट्रॉंग होत असेल, तर हरकत काय आहे. तर या अगोदर पण मी
आणि मलाही असं वाटते भांड्याला भांडं डेली लागल्यापेक्षा असं राहणं योग्य आहे, because फॉरेनमध्ये पण हाच कल्चर अप्लाय केलेला आहे आणि इवन आता इंडियामध्ये ऑलमोस्ट लोक असेच राहतात, असेच राहतात.
मेट्रो सिटीजमध्ये.
It's very normal now. आणि चांगलं आहे, त्यांना जर काही गरज राहिली तर आम्ही धावून जातो आणि आम्हाला जर गरज राहिली तर ते धावून आमच्यासाठी येतात. Because जियानाला मला ग्रो करायसाठी खूप मोठा हात होता आईबाबांचा. मला खूप सोपं झालं. आणि खरंच माझे सासू सासरे, मी नेहमी असंच म्हणते, माझ्यासाठी सासू सासरे नाहीच आहेत, ते माझे आई वडीलच आहेत. जेवढं दुःख माझ्या आईवडिलांसाठी मला होतं ना, तेवढंच दुःख म्हणजे माझं मन त्यांच्यासाठी पण तेवढंच इक्वल आहे. जेव्हा ते तुम्ही लोक घरी नव्हते, मी हेच विचार करत होती. मी तर रडता रडता असा विचार करते, म्हणते तेव्हा हे अनोळखी लोक होते माझ्यासाठी आणि आज हे माझ्यासाठी एवढे क्लोज झाले.
<laughs>
म्हणजे माझा जो पेन मला माझ्या मम्मी पप्पांसाठी होतो, तो एक्झॅक्ट पेन मला त्यांच्यासाठी होत आहे की ते कसे मॅनेज करतील, का गेले. म्हणजे अजून मी म्हणजे इथून 15-20 डेज निघू शकत होते आरामात, असं मला फील.
ती बघ रडायला लागली. तर होता हा फेज असाच होता, कारण कोणी पण सर्जरी करून जेव्हा घरी येतं आणि दीपालीने भरपूर काही केलं आईबाबांसाठी या 10 दिवसांमध्ये आणि याच्या अगोदरसुद्धा केलेलं आहे, पण ते तुम्हाला दिसलं नाही. बट असो, आईबाबांना याची व्हॅल्यू आहे. चला.
Audio Jungle. Audio Jungle.